काही न कळता चौकामध्ये बसून मत देण्याचा फार मोठा आपल्याकडे प्रकार आहे ना, ज्यामुळे सरकारसुद्धा इकडचे तिकडे होतात. चौकात बसायचं, फेक नॅरेटिव्हच्या आधारे चर्चा करायची, स्वतःचं मत करायचं, असं आपल्याकडे एक कॉमन प्रकार आहे. तसं तशातलं मी नाही, तर मी म्हणेन की तज्ज्ञांनी याचा अभ्यास करावा. असं समजा भराव टाकल्यामुळे होत असेल तर थांबवा, पण वर्षानुवर्ष काही भराव टाकत नव्हते ना. हे गेल्या वर्षभरामध्ये आपण नदीकाठ सुधारणा नावाचा प्रकल्प आणला, जो लोकांच्या आवश्यकतेचाच आहे, पण तो नदीला पात्र लहान झाल्यामुळे पात्रातलं पाणी लवकर बाहेर येतं असं निष्कर्ष निघत असेल तर तज्ज्ञांनी त्याचा रिपोर्ट द्यावा. शेवटी असे प्रोजेक्ट एका रात्रीत उभे राहत नाहीत, त्याला अनेक प्रकारचे सर्टिफिकेट लागतात, अनेक प्रकारची सर्वे होतात, अनेक प्रकारचे कोर्ट कचेऱ्या होतात. आता आपल्या प्रकल्पामध्ये अनेक कोर्ट कचेऱ्या होऊन गेल्या, निर्णय महानगरपालिकेच्या बाजूने आले, मग झालं. तरीही बंद करायचं असेल कोणाचं नाही म्हणणं, करून टाका बंद. मी व्यक्तिशः माझ्या आयुष्यात एक निर्णय केला. महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने सिनियर मिनिस्टर असूनही चौदा ते एकोणीस माझ्याकडे आठ आठ खाती होती. त्याही वेळेला सरकार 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 करून चालणार नाही, ते सरकारचं चालतं आहे. पंचनामे होतील, जी आर काढून बसणार, मग घरं अर्धवट पडली तर पंधरा द्या, पूर्ण पडली तर पन्नास द्या, असं ते मोठा जी आर आहे. माझं काम उद्यापासून सुरू होईल. काल सुरू झालं, सगळ्यांना चहा नाश्ता जेवण सगळं आपण देतो, ब्लँकेट दिली. आता उद्यापासून उद्या सगळ्या दोनशे घरांमध्ये रेशनचं महिनाभर पुरणारं किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला प्रत्येक घरामध्ये एक व्हिज्युअलाइज करून दोन महिला असतील तर दोन साड्या, दोन लहान मुलं असतील दोन शर्ट पॅन्टची कापडं, असं ते किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला भांड्यांचं किट जाईल. त्याच्या नेक्स्ट डेला शालेय मुलांचं साहित्य वाहून गेलं आहे असं गृहीत धरून, भिजलं आहे असं गृहीत ते जाईल. हे मी लोकसहभागातून असे जे माझे अनेक मित्र आहेत त्यांना म्हणतो की चला करा कॉन्ट्रीब्युशन, ते करेन. सरकारचा याच्यातला अतिशय सायंटिफिक जी आर एकोणीसला तयार झाला, त्याच्या आधारे यंत्रणा काम करेल.